सुवर्ण गणेश मंदिर, नाडेपूर्व, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आणि आपण पाहताय की आज माघी गणेश उत्सव आणि हितश्री व सौ संस्थापक गणेश शिंदे यांच्या प्रयोजनातून इथं आपण पाहताय की गेली 7 ते 8 वर्षे या माघी गणेशोत्सवाचं इथं आयोजन, नियोजन आणि संयोजन केलं जात आहे. सौ व श्री गणेश शिंदे, त्यासोबतच त्यांच्या पत्नी सौ विजयलक्ष्मी शिंदे आणि संपूर्ण परिवार यांच्या प्रयत्नातून इथं आपण पाहताय की गणेशाची मूर्ती पाहता येते. सुंदर अशी सोज्वळ, सुंदर देखणी अशी मूर्ती. मी सुद्धा इथं मला सुद्धा जायला यायला थोडस म्हणजे वाट करूनच यावं लागतंय. अगदी उभं राहून शूट करावं लागतं, इथं अँकरिंग करावं लागतंय. आपण पाहताय अगदी बाहेरपर्यंत तिकडे वाहनांची गर्दी आहे. अगदी मल्हारपेठ पंचक्रोशी असे अगदी पाटण तालुक्यातील हे माघी गणेश उत्सवासाठी सुवर्ण गणेश मंदिर खरोखरच एक पर्यटनाचं स्थळ म्हणजे धार्मिक स्थळ ठरतंय आणि पर्यटनाचं स्थळ, धार्मिक पर्यटनाचं स्थळ म्हणून गणलं जाणार आहे थोड्याच अल्पावधीमध्येच. आणि अल्पावधीमध्ये प्रसिद्ध झालेलं असं हे सुवर्ण मंदिर, सुवर्ण गणेश मंदिर नाडेपूर्व. अतिशय लोभसवाणं चित्र, अतिशय पवित्र सोज्वळ असा हा याची देही याची डोळा असा हा देखणा सोहळा आपण पाहताय. कुठून आलाय आपण?
आम्ही पाटणहून आलो, पण कराडला गेल्यामुळे मध्येच म्हटलं प्रसाद घ्यावा म्हटलं.
चालेल चालेल.
हो, आज गणेश जयंती यांना तर पाटणला जाणार होतो. गणपतीची महती खूप मोठी आहे.
हो का?
नवस सुद्धा पूर्ण होते.
छान.
आम्ही केलं 15 वर्षात हो ते काम अत्यंत पूर्ण झालं.
झालं. या नाडेगावचे सुपुत्र विजय भाऊस पवार, त्यासोबतच राजेश पवार, अशोक पवार हे बांधव सुद्धा प्रकर्षाने इथं उपलब्ध आहेत. त्यांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे.
नाडेपूर्व मंदिर हे बरेच वर्ष झाले तर चांगल्या प्रकारे उपक्रम राबवले जातात.
काय वाटतंय?
छान वाटत, मस्त.
दर्शनासाठी आलाय?
एखाद्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आल्यासारखं वाटतंय. आणि अजिबात वाटत नाही असं नाडेमध्ये आलोय आपण, खूप लांब आल्यासारखं वाटतंय.
काय वाटतंय ताई?
छान वाटतंय की.
नमस्कार.
कुठून आलाय?
मी इथला राहणार आहे रावाशी.
हो, नाव काय?
हा, रामदास बाबा.
बर, दर्शन घेतलं?
घेत नाही घेत.
कसं वाटतंय?
चांगला आहे, आनंद आहे, आनंद आहे.
आनंदी आनंद.
ह्याच्या पलीकडे दुसरे काय नाही. परमेश्वरच खरा आहे आणि त्याचीच भक्ती केली तरच मोक्ष येणार, तर मोक्ष नाही.
संस्थापक श्री गणेश शिंदे यांचे इथे मेहुणे, म्हणजे थोडक्यात दाजी, आमच्या नाडेगावचे दाजी जावई बापू आज इथं उपस्थित आहेत. नाव आपलं?
अजित शिंदे.
कुठून आलात?
पुण्याहून.
पुण्यावरून आलात. काय वाटतंय, प्रत्येक वर्षी असतंय?
मी पहिल्या स्थापनेपासून इथं दरवर्षी येतो, अजून एकदाही चुकवलेलं नाही आणि आम्हाला याचा गणेश उत्सवाचा खास आम्ही आमच्या आवडती देवता, त्यामुळे आम्ही खास आवर्जून येतो. कुठलाही महत्वाचं वेगळं काही काम असलं तरी हे बुडवत नाही आम्ही. त्यासाठी आम्ही खास सुट्टी काढून 2-3 दिवसासाठी येतो. इथले काय असेल सेवा आमच्यातून होत असेल ती करतो. माझी मिसेसही इथं आदल्या दिवशी येऊन काय इथं काय असेल मदत करणे, इथल्या संबंधी काय कामाची, परत बाहेरचं काय असेल तर आम्ही मेवण्यांना काय त्यांना विचारून, पण ते आम्हाला म्हणजे दाजी समजल्यामुळे जास्त काही सांगत नाही, तुम्ही फक्त बसून राहा असं होतं.
सांगतच नाही.
पण आम्हाला काय जमेल ते आमच्याकडनं होईल ते
म्हणजे उत्सव ना, आज गणेशोत्सव हा एक उत्सव नात्यांचाच झालाय म्हणायला हरकत नाहीये.
हो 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 नक्की.
अगदी 7 वाजल्यापासून गर्दी वाढलेली आहे. अगदी विविध भागातून इथं माता भगिनी, आबालवृद्ध सर्व इथं प्रसाद घेतात. महाप्रसादाचं आयोजन अगदी 10,000 पेक्षा जास्त भाविकांना इथं प्रसादाचं, महाप्रसादाचं दान केलं जातं.
चे सहकारी मित्र आणि या गावचे आमचे नागरिक श्रीयुत गणेश शिंदे यांनी गेल्या 10-11 वर्षापूर्वी या गणेश मंदिराची या ठिकाणी आमच्या नाडेपूर्व गावामध्ये स्थापना केली आणि गेली 10 वर्ष हा धार्मिक सामाजिक उपक्रम या ठिकाणी ही सर्व मंडळी या ठिकाणी गणेश शिंदे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील किंवा आमचे सर्व या दोन्ही तिन्ही गावातले तरुण मित्रमंडळी असेल, या सर्वांच्या सहकार्याने गेली 10-11 वर्ष या ठिकाणी धार्मिक आणि सामाजिक उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत. उपक्रम या ठिकाणी आमचा सहकारी गणेश शिंदे यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे.
की इथं 10,000 पेक्षा जास्त भाविक येतात, मग काही दिवसांनी हे श्री सुवर्ण गणेश मंदिर धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून घोषित होणार का? आमचा महत्वाचा मीडियाचा प्रश्न.
कसं आहे आता ह्या तसं पाहिलं तर ठीक आहे की तुमचं म्हणणं रास्त आहे, परंतु धार्मिक पर्यटन स्थळ किंवा आपण म्हणतो क वर्ग पर्यटन स्थळ निर्माण करण्यासाठी काही शासनाच्या नियमाटी आहे. तो एक प्रस्ताव असतोय, शासनाच्या काही बऱ्याचशा नियमाटी आहेत, त्या नियमाटी बघूया आम्ही हळूहळू जरा त्या प्रस्तावात आम्ही बघतो जरा, आणि त्या नियमाटीची जर पूर्तता होत असेल तर निश्चितपणानं आम्ही त्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी पावलं भविष्य काळात उचलू आणि एक कसं क वर्ग धर्म पर्यटन स्थळ होईल अशा पद्धतीचं नियोजन बघू आम्ही भविष्यात. नियमाला अटीला अनुसरून आम्ही ते सगळी प्रक्रिया पूर्ण करण्याचे निश्चितपणानं प्रयत्न करू.
त्यालाही केलं जातंय काय यावर आपलं म्हणणं? नाणेगावचे सुपुत्र म्हणून काय?
आज आमच्या नाडेगावामध्ये गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर गणेश शिंदे आणि त्यांचा सर्व परिवार यांनी गणेशाच्या चरणी 11वे पुष्प समर्पित केलेले आहे. त्यानिमित्तानं या गावामध्ये त्यांनी ह्या कार्यक्रमाबरोबरच या कार्यक्रमामध्ये नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम आयोजित केले. हे चांगला उपक्रम या गावामध्ये राबवण्याचं काम ते करत आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये हे सुवर्ण गणेश मंदिर भविष्य काळामध्ये या सुवर्ण गणेश मंदिराची ख्याती संपूर्ण तालुकाभर होईल अशी आमची एक ग्रामस्थ या नात्यानं अपेक्षा आहे.
व्याख्यानामध्ये मी उल्लेख केला की डॉक्टर हा देव असतो, स्वतः देवाला येता येत नाही म्हणून डॉक्टरला निर्माण केला असं मला असं वाटतं. आणि इथं नाडेगावचे सुपुत्र, हे एराडवाडी गावचे सुपुत्र आणि नाडेगावचे रहिवासी आता सध्या असणारे डॉक्टर देसाई उपस्थित आहेत. देसाई सर, काय प्रतिक्रिया आज गणेशोत्सव?
सुवर्ण गणेशोत्सव मंदिर हे निर्माण झाल्यापासून जवळजवळ 11 वर्षे झाले. ही अशी गणेश जयंतीची परंपरा या नाडेगावामध्ये त्यांनी सुरू केली आणि ती अतिशय उत्साहपूर्ण यात्रेचं स्वरूप या गणेश जयंतीला या नाडेगावामध्ये आलेलं आहे. अशीच या भाविकांसाठी, गणेश भक्तांसाठी ही पर्वणीच आहे आणि असंच कार्य इथून पुढेही या सुवर्ण गणेश मंदिराचं राहावं अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतो.
पण काही डॉक्टर सायन्स स्टुडंट असतात आणि ते नास्तिक असतात, तुमचं मत यावर काय आहे? देव आहे?
निश्चित माझं वैयक्तिक मत आहे की देव आहेच, कारण ही एक अद्भुत अशी शक्ती असते की ती शक्ती त्या भक्ताला किंवा त्या जो कोणी प्रार्थना करत असतो त्याला शक्ती देत असते.
एकच मिनिट जरा.
त्यामुळे ही देव आहेच. कारण ही अद्भुत शक्तीमुळे आपल्याला एक प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतून आपण
आपलं एखादं काम तडीस नेतो, कार्य तडीस नेतो, कार्यसिद्धी होते.
असहाय्य ते साध्य करतो, असहाय्य ते साध्य करत असतो.